महामार्गावर केसीसी बिल्डकॉनच्या पाण्याच्या उभ्या असलेल्या टँकरला भाजी वाहतूक करणाऱ्या कंटेनरने जोरदार धडक दिल्याने कंटेनरचा एका बाजूचा पूर्ण भाग अक्षरशः कापत गेला. तर या धडकेत केसीसी बिल्डकॉनचा पाण्याचा टँकर मुंबईच्या दिशेने फिरून पलटी झाला. या अपघातात सुदैवाने कुणालाही दुखापत झाली नसली तरी अपघातग्रस्त वाहने बाजूला करेपर्यंत महामार्गावरून एकेरी वाहतूक सुरू करण्यात आली होती. हा अपघात आज शनिवारी सकाळी 11:15च्या सुमारास महामार्गावर रतांबी व्हाळ या ठिकाणी घडला. अपघातानंतर वाहतूक पोलीस विनोद चव्हाण यांच्यासह कणकवली व महामार्ग पोलीस घटनास्थळी दाखल झाले होते. पोलिसांनी वाहतूक सुरळीत करण्यासाठी प्रयत्न केले. याबाबत उपलब्ध माहितीनुसार जानवली रतांबी व्हाळ या ठिकाणी केसीसी बिल्डकॉन कंपनीचा टँकर हा महामार्गावर लावलेल्या झाडांना पाणी घालण्यासाठी उभा होता. यावेळी टँकर चालकाने लाल कलरचे बॅरिकेडिंग देखील केले होते. याच दरम्यान गोव्याच्या दिशेने जाणारा भाजी वाहतूक करणारा कंटेनर वेगाने उभ्या असलेल्या टँकरला जोरदार धडक दिली. या धडकेत कंटेनरचा एका बाजूचा पूर्ण भाग कापून जात आतील भाजी फळेही अक्षरशः महामार्गावर इतरत्र विखुरली गेली होती. त्यामुळे कंटेनरचे मोठे नुकसान झाले आहे. या अपघातात कंटेनर चालकाला किरकोळ दुखापत झाल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. सुदैवाने यात कुणालाही मोठी दुखापत झाली नाही. मात्र महामार्ग पोलीस याच्या मदतीने महामार्ग व वाहतूक सुरळीत करण्यात आली. त्यावेळी वाहतूक पोलीस प्रकाश गवस, महामार्ग पोलीस विजय देसाई, सानप जगताप, संतोष कराडे, प्रवीण पारसेकर आदी उपस्थित होते.
महामार्गावर जानवली रतांबीवाळ या ठिकाणी केसीसी बिल्डकॉनचा झाडांना पाणी घालत असलेल्या उभ्या टँकरला गोव्याच्या दिशेने जाणाऱ्या भाजी वाहतूक करणाऱ्या कंटेनरने जोरदार धडक दिल्याने अपघात झाला. या अपघातामध्ये भाजी वाहतूक करणारा कंटेनर अक्षरशः एका बाजूने कापत जाऊन आतमधील भाजीचे ट्रे व भाजी ही रस्त्यावर विखुरली गेली होती. तर ज्या वेगाने या टँकरला धडक दिली गेली, या धडकेमध्ये टँकर गोव्याच्या दिशेने तोंड करून उभा असताना धडकेमुळे हा टँकर पूर्णपणे मुंबईच्या दिशेने फिरून महामार्गावर पलटी झाला. हा अपघात आज सकाळी 11:30च्या 11:15च्या सुमारास घडला आणि घटनेनंतर तातडीने महामार्ग वाहतूक पोलीस, कणकवली पोलीस हे घटनास्थळी दाखल झाले. यामध्ये प्रामुख्याने जर बघितलं असेल तर कंटेनर चालकाच्या दुर्लक्षामुळे उभ्या असलेल्या टँकरला ही धडक बसली. मात्र महामार्ग वाहतूक पोलिसांनी दोन्ही वाहने बाजूला करेपर्यंत एका बाजूने एकेरी वाहतूक सुरू केली होती. या अपघातात टँकरमधील काही जण किरकोळ जखमी झाल्याची माहिती समोर येते. मात्र सुदैवाने एवढा मोठा अपघात होऊन देखील कोणालाही गंभीर दुखापत झाली नाही आणि काही वेळातच कापलेला कंटेनर त्या स्थितीत महामार्गावर बाजूला नेण्यात आला. तर टँकर हा उचलून बाजूला नेण्यासाठी क्रेन मागवण्यात आली असल्याची माहिती पोलिसांनी दिली. या अपघातामध्ये कंटेनरमधील भाजी ही रस्त्यावर मोठ्या प्रमाणावर विखुरली गेल्याने भाजीचा महामार्गावर खच पडला होता. वाहतूक पोलीस आणि कणकवली पोलिसांनी या संपूर्ण अपघातात वाहतूक सुरळीत करण्यासाठी भर उन्हात प्रयत्न केले.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow.com.